जी मोटर्स इंडियानं आज पुण्यामधील कार खरेदीदारांसाठी प्रियस आउटलेट चे उद्घाटन केलं आहे डीलरशिप पूर्व हडपसर इथे चार मजली सेटअप आहे ज्यामध्ये तीन हजार सातशे एक्केचाळीस चौरस फूट शोरूमची जागा आहे आणि बेचाळीस हजार चौरस फूट पसरलेली कार्यशाळा नवीन कार विक्री जी रिएश ईव्ही चार्जिंग स्टेशन आणि सेवा केंद्रांसह अतुलनीय प्रवेश योग्यता आणि सेवा प्रदान करते ही सुविधा आधुनिक आणि शहरी खरेदीदारांच्या पसंतीला अनुरूप असलेल्या डिजिटल वातावरणासह प्रीमियर इंटीरियरसह सुसज्ज आहे जो तंत्रज्ञानाची जाण आहे आणि ऑटो उत्साही आहे पटाणावरती भाष्य करताना एम जी मोटर इंडियाचे उपव्यवस्थापकीय संचालक गौरव गुप्ता म्हणालेत की गेल्या काही वर्षांनी आम्हाला चांगली प्रगती दिली आहे आणि आम्ही देशभरामध्ये एक मजबूत विक्री आणि सेवा नेटवर्क वाढवण्याच्या दिशेनं काम करत आहोत महाराष्ट्राला बाजारपेठेची क्षमता आहे एस यू व्ही आणि ईव्ही आणि ग्राहक आमच्या शोरूममध्ये आमच्या पोर्टफोलिओमधील सर्व उत्पादकांना अनुभव देऊ शकतात भारतामधनं त्यांच्या स्थापनेपासनं एमजीनं दोन लाखाहून अधिक वाहनं विकली आहेत आणि शंभराव्या वर्धापन दिनानिमित्त हा ब्रँड अपवादात्मक ग्राहक सेवा प्रदान करत आहे मॅनेजिंग डायरेक्टर ब्यू भंडारी ऑटो प्रायवेट लिमिटेड डीलर्स फॉर एम जी इन पुणे आमच्याबरोबर आहेत श्री गौरव गुप्ता हू हेड्स दी ऑपरेशन्स ॲट एम जी इंडिया आज आपण आमच्या हडपसर येथील थ्री एस फॅसिलिटीचा ओपनिंगच्या निमित्ताने भेटत आहोत ही फॅसिलिटी जी आहे ती एस्टॅब्लिश्ड ऑन अबाउट वन अँड हाफ एकर्स ऑफ लँड विथ अबाउट फोर थाउजंड स्क्वेअर फीट ऑफ शोरूम एरिया अँड फिफ्टी रिपेअर बेस्ड मेकॅनिकल प्लस बॉडी शॉप मिळून अशी ही फॅसिलिटी आहे ही फॅसिलिटी आत्ता एन्व्हायरमेंटली फ्रेंडली ह्या पद्धतीने आहे कारण की एटी पर्सेंट ऑफ दी पॉवर प्रोड्युस्ड इज थ्रू सोलर पॉवर दी एंटायर वॉटर दॅट वी यूज फॉर टॉयलेट्स ॲज वेल एज फॉर कार वॉशिंग इज हंड्रेड पर्सेंट रिसायकल्ड अँड रियूज फॉर दी फॅसिलिटी ह्या जागेवरती जवळजवळ नव्वद टक्केच्या पेक्षा जास्त आमची जी मॅनपॉवर आहे जी गाड्यांचं रिपेअरचं काम करते ती कंपनी ट्रेंड आहे आणि आम्ही आम्हाला आनंद होतो सांगण्यासाठी की ही आमची पुण्यातली तिसरी एम जीची फॅसिलिटी आहे आम्ही ऑलरेडी एक्झिस्टिंग आहोत पुण्यामध्ये वाकडला त्याचप्रमाणे पुणे सेंट्रल विच इज पुणे ई स्ट्रीट आणि नाव सर दी एंटायर इंटेन्शन की इन अ फॉर्टी फाय मिनिट्स ड्रायविंग डिस्टन्स ऑल अँड एनी एमजी कस्टमर शूड हॅव अ सर्विस अँड सेल्स पॉईंट अवेलेबल within Pune. So, with this facility, we are fulfilling that requirement and ensuring that we are available for the customer nearer to their place. MG overall as a company is uh, very much focused on the development of electric vehicles. Already in 2020, we brought in India's first electric internet SUV, the ZS EV. Uh, today, electric vehicles are more than 25% of our annual, uh, on, our, on our regular sales. Second EV was MG Comet. And we are going to be bringing in more cars as we go forward. Along with the cars, we are also working a lot in the EV ecosystem. We are working on the charging infrastructure uh, with our various projects and partnerships with uh, across highways, in our in our showrooms, in customers' homes and colonies under a project called MG Charge. More than twelve thousand chargers is where we have already been installing in uh, across the country, and we are doing more. We have also partnered for in battery recycling. Electric vehicle, uh, second life of the battery, and education of EV in a big way uh, through MG nurture in colleges for campus development, course curriculum, that more and more academics people are able to learn and progress on EVs. Likewise, training of people through our partnership with Automotive Skill Development Center, ASDC, so that we can have more vocational people working in the area for EV and new technologies. We believe, and that's our focus, that for every one car sold in MG, we want to enable and empower the life of one lady in the country through education, through making the uh, skill set, and in various other ways as well. So, jo so, focus is remaining on customer centricity, is remaining on products which is connected, autonomous, electric, and um, making sure that new technology is coming to the customers. And being uh, very focused on customer, I'm humble to say that partners like Mr. Bhandari and the entire team in Pune as well. has really worked hard and we've been ranked uh, number one in customer service on for three years and we want to keep that focus continuously as we go forward also udmale sah harshal kotawade c 24 tas pune